मित्रांनो, विचार करा की तुम्ही एक गाडी खरेदी केलेली आहे, ती महिन्यातून फक्त 300 ते 400 किलोमीटर चालते. बाकीच्या वेळी ती फक्त उभी असते आयडियल कंडिशनमध्ये. पण त्याच्यामध्ये पेट्रोल किंवा डिझेल भरणं असेल, त्याचं मेंटेनन्स असेल किंवा त्याचा इन्शुरन्स असेल, रिसेल व्हॅल्यू असेल, तर या सगळ्या गोष्टींचा विचार आपण कधी करतो का? किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपली कार घेतो का? आपला जो वापर आहे त्या वापराच्या बेसिसवर आपण आपली कार घेतो का? आणि त्यामुळे काही दिवसानंतर आपल्याला असं वाटायला लागतं की आपण खरंच योग्य कार चूज केली आहे का? कारण जर तुम्ही चुकीची कार चूज केली असेल, चुकीची कार घेतली असेल, तर आयुष्यभर तुम्हाला स्ट्रेस फेस करावा लागतो किंवा तुमच्या यामध्ये पैसे सुद्धा खूप वाया जातात. आजचा आपला व्हिडिओ याच विषयावर असणार आहे की ज्या लोकांचं कार युजेस खूप कमी आहे, रनिंग खूप कमी आहे, अशा लोकांनी कोणती कार प्रेफर करायला पाहिजे किंवा कोणती कार प्रेफर करायला नको. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स दिलेल्या आहेत ज्या तुमच्या आयडियल कारसाठी खूप उपयोगी असू शकतात. तर व्हिडिओची सुरुवात करूया आपण सगळ्यात मोठ्या मुद्द्यापासून, तो म्हणजे फ्युअल टाईप. अनेकदा आपण मायलेजच्या नादात डिझेल गाडी प्रेफर करतो, पण जर का तुमची गाडी आठवड्यातून फक्त एकदा किंवा दोनदा बाहेर पडणार असेल आणि तुमच्या गाडीचं रनिंग तेवढं होणार नसेल, तर डिझेल इंजिन हा तुमच्यासाठी फक्त आणि फक्त ट्रॅपच असणार आहे. कारण आजकालच्या जे डिझेल गाड्यांमध्ये DPF म्हणजेच डिझेल पार्टिक्युलेट फिल्टर असतो. हा फिल्टर साफ होण्यासाठी गाडी हायवेवर किमान एक 20 ते 30 मिनिटे सलग चालावी लागते. जर का तुम्ही फक्त भाजी आणायला किंवा जवळ असलेल्या ऑफिससाठी गाडी नेत असाल तर हा फिल्टर चोक होण्याची खूप शक्यता असते आणि एकदा का हा क्लॉग झाला तर याचा परिणाम सुद्धा खूप गंभीर असतो. हा फिल्टर चोक झाल्यानंतर तुमच्या इंजिनचा पिकअप कमी होतो आणि जेव्हा तुम्ही गाडी सर्व्हिस सेंटरमध्ये घेऊन जाता सर्व्हिसिंगसाठी, तेव्हा तुमच्या हातात जवळपास 50,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत बिल सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे जर का तुमच्या गाडीचं रनिंग कमी असेल आणि तुम्ही तरी सुद्धा डिझेल इंजिन चूज करत असाल तर तुम्ही तुमच्या पायावर हातोडा मारून घेत आहात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे ब्रँड्स. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, टाटा आणि महिंद्रा यासारखे स्वदेशी ब्रँड्स आता मार्केट खूप गाजवत आहेत. त्यांच्या जुन्या गाड्यांसोबत त्यांच्या नवीन गाड्यांचं कंपॅरिझन केलं तर या गाड्या सगळ्याच फॅक्टरमध्ये खूप वरचढ असताना आपल्याला दिसत आहेत. मग त्याचे डिझाईन त्यांनी खूप चांगले मॉडिफाय केले, त्याचे परफॉर्मन्स चांगला केला आहे, पिकअप आहे, मायलेज आहे, या सगळ्याच बाबतीत आपल्या या दोन स्वदेशी गाड्या म्हणजे टाटा आणि महिंद्रा सगळ्याच बाबतीत खूप चांगल्या आहेत. या गाड्या दिसायला खूप चांगल्या आहेत आणि दिसायला खूप रांगड्या दिसतात, खूप मजबूत दिसतात आणि सुरक्षित सुद्धा आहेत. त्याचे सेफ्टी रेटिंग सुद्धा बऱ्याचशा टाटा आणि महिंद्राच्या गाड्यांचं 4 स्टार 5 स्टार पर्यंत आहे. यात अजिबात कुणाला शंका असण्याचं काही कारणच नाही. पण जर तुमची गाडी आयडियल असणार असेल, जर तुमच्या गाडीचा वापर कमी होणार असेल तर या गाड्यांमध्ये सुद्धा काही समस्या नक्कीच येतात.
टाटाच्या गाड्यांबद्दल बोलायचं झालं तर बिल्ड क्वालिटी एकदम उत्तम आहे, त्याबद्दल काही डाऊट नाही. पण जर गाडी जास्त वेळ उभी राहणार असेल, आयडल राहणार असेल, तर त्यांच्या मेटल पार्ट्सला गंज लागण्याचं प्रमाण जास्त दिसून येत आहे. तुम्ही युट्यूबवर या रिलेटेड सर्च केलं तर तुम्हाला हजारो असे तक्रारी दिसतील. जर का तुमची गाडी समुद्रकिनारी जास्त असेल किंवा दमट हवामान किंवा तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी असं अतिशय दमट हवामान असेल तर ही समस्या अतिशय गंभीर असते. दुसऱ्या बाजूला महिंद्राच्या गाड्यांबद्दल बोलायचं झालं तर या गाड्या एकदम रफ अँड टफ वापरासाठी बनवलेल्या आहेत. जर तुम्ही थार किंवा स्कॉर्पिओ घेऊन ती फक्त आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच बाहेर काढत असाल तर त्याची बॅटरी ड्रेन होण्याचं आणि त्याचं जे सस्पेन्शन असेल ते एकदम कडक होण्याच्या तक्रारी खूप येत आहेत. कारण या गाड्या धावण्यासाठी बनवलेल्या आहेत, या गाड्या रफ अँड टफ यूज करण्यासाठी बनवलेल्या आहेत, उभ्या ठेवण्यासाठी नक्कीच नाही. पण मग आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की अशा वेळी कोणती गाडी प्रेफर करायची? तर आपण ज्या सेगमेंटसाठी बोलत आहोत, ज्या यूज केसेससाठी बोलत आहोत, अशा सेगमेंटमध्ये, अशा यूज केसेसमध्ये सगळ्यात चांगले ब्रँड म्हणजे मारुती सुझुकी आणि होंडा. मारुती सुझुकी बद्दल बोलायचं झालं तर या गाड्यांचं जे इंजिन आहे ते अत्यंत रिलायबल आहेत. तुम्ही 15 दिवस गाडीला हात लावला नाही तरी एका सेल्फमध्ये गाडी नक्कीच चालू होणार. त्याचबरोबर या गाड्यांमध्ये अचानकपणे बंद पडण्याचं किंवा काहीतरी फॉल्ट येण्याचं तक्रारी सुद्धा खूप कमी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फायनान्शियल इम्पॅक्ट, म्हणजे याची रिसेल व्हॅल्यू. समजा तुम्हाला जर उद्या असं वाटलं की आपण गाडी तर घेतली खरी पण त्याचा वापर तेवढा होत नाहीये, जेवढं रनिंग असायला पाहिजे तेवढं रनिंग होत नाहीये, किंवा तुम्हाला काही दिवसांनी दुसऱ्या गाडीवर शिफ्ट व्हायचा तुम्ही विचार करत असाल, तर अशा वेळी मारुती सुझुकीची गाडी सोन्यासारखी लगेच विकली जाईल. एका बाजूला टाटा आणि महिंद्राच्या तुलनेत मारुती सुझुकीची रिसेल व्हॅल्यू नक्कीच तुम्हाला खूप जास्त मिळते. त्यानंतर म्हणजे होंडा. शहरात राहणाऱ्यांसाठी आणि ज्यांचा वापर खूप कमी असतो अशा लोकांसाठी होंडाच्या गाड्या सुद्धा खूप चांगल्या आहेत. त्यातली एक गाडी म्हणजे Honda Amaze. Honda Amaze म्हणजे एकदम नो मेंटेनन्स खूप चांगला ऑप्शन आहे. त्याचं इंजिन खूप स्मूथ आहे आणि त्याच्यामध्ये रस्टिंग रिलेटेड सुद्धा तक्रारी काही नाहीयेत. मंडळी, या ठिकाणी एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, ते म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही ब्रँडला प्रमोट करत नाहीये किंवा कोणत्याही ब्रँडला डिमोट सुद्धा करत नाहीये. आपण फक्त एका पर्टिक्युलर कार युजरच्या सेगमेंटसाठी आपण फक्त गाड्या कम्पेअर करतोय. हा व्हिडिओ कोणत्याही ब्रँडचा स्पॉन्सर नाहीये. तुमच्याकडे कोणतीही गाडी असो, जर ती कमी चालत असेल तर पुढचे हे 3 हॅक्स नक्की वापरा, ज्याच्यामुळे तुमचा मेंटेनन्सवरचा खर्च खूप कमी होईल. तर पहिला म्हणजे बॅटरी टेंडर. जेव्हा तुमची गाडी आयडियलमध्ये जास्त वेळ उभी असते त्यावेळी कुठे ना कुठेतरी तुमच्या गाडीची बॅटरी ही डाऊन होतच असते आणि गाडीची बॅटरी उतरू नये म्हणून तुम्ही एक स्वस्त बॅटरीचा चार्जर मिळतो, बॅटरी टेंडर, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला जास्त दिवस आयडियल ठेवायचे असते तेव्हा तुम्ही तो बॅटरी टेंडर लावून तुमच्या गाडीची बॅटरी थोडीफार चार्ज करू शकता आणि गाडी जशी तुमची रनिंग कंडिशनमध्ये येईल तेव्हा तुमची गाडीची बॅटरी आपोआप चार्ज होत जाईल.
त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे टायर प्रेशर. जेव्हा आपली गाडी एकाच ठिकाणी जास्त वेळ उभी असते, अशा वेळी टायरमध्ये एक फ्लॅट स्पॉट येतो. तर हा टाळण्यासाठी दर 4-5 दिवसांनी तुम्ही तुमची गाडी फुटभर पुढे किंवा फुटभर मागे सुद्धा पार्क करू शकता, ज्याच्यामुळे हे फ्लॅट स्पॉट येण्याचं प्रमाण खूप कमी होतं. त्यानंतरचा मुद्दा म्हणजे इंजिन ऑइल. गाडी 10 किलोमीटर चालू किंवा 1000 किलोमीटर चालू, वर्षातून एकदा इंजिन ऑइल बदलणं हे खूपच गरजेचं असतं. कारण हे जे इंजिन ऑइल असतं हे इंजिनमध्ये पूर्ण वेळ सर्क्युलेट होत असतं आणि त्यामुळे याचे जे प्रॉपर्टीज असतात, याचे जे गुणधर्म असतात हे काळानुसार खूप कमी होत जातात. मित्रांनो, यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. ज्यांची गाडी जास्त वेळ आयडियल होत असते, ज्यांची गाडी जास्त वेळ एकाच ठिकाणी उभी असते, अशा लोकांनी कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून त्यांचा मेंटेनन्सचा कॉस्ट खूप कमी येईल. वरती मी I button मध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आजचा व्हिडिओ थोडक्यात एक्सप्लेन करायचा म्हणजे कमी रनिंग असेल तर डिझेलला नाही म्हणा, मारुती किंवा होंडा सारख्या गाड्यांचा विचार करा. आणि तुमच्याकडे कोणती गाडी आहे त्याचे वाईट आणि चांगले दोन्ही एक्सपिरियन्स कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कार गप्पाला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये किंवा फॅमिलीमध्ये कोणी कार घेण्याचा विचार करत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून ते चुकीची गाडी घेण्यापासून नक्कीच वाचतील.